C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघ विजयादशमी उत्सव चार ऑक्टोबर रोजी होणार असून जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या वतीने करण्यात आले आहे. Chikhli नगराचा विजयादशमी उत्सव शनिवार चार ऑक्टोबर रोजी संपन्न होणार असून शहरातील सर्व नागरिक तथा मातृशक्तीने मोठ्या संख्येने या कार्यक्रमास उपस्थित राहावे असे आवाहन नगर कार्यवाह मिलिंद हिवाळे यांनी C C N न्यूजशी बोलताना केले आहे. यासाठी आज तालुका क्रीडा संकुलनवर रीतसर उद्घाटन करण्यात आले. यावेळी सर्व स्वयंसेवक हजर होते.
आज आपल्या Chikhli नगराचा राष्ट्रीय स्वयंसेवक संघ याचा श्री विजयादशमी उत्सव तथा शस्त्रपूजन कार्यक्रमाचं रितसर उद्घाटन झालेलं आहे. नगर कार्यवाह या नात्यानं मी सर्व जनतेला, सज्जन शक्तीला, मातृशक्तीला विनंती करतो की आपण सर्वांनी उद्या शनिवार सायंकाळी साडेपाच वाजता तालुका क्रीडा संकुलच्या ग्राउंडवर जास्तीत जास्त संख्येनं हा कार्यक्रम पाहण्यासाठी यावा. तसेच सर्व स्वयंसेवकांनी पूर्ण गणवेशात या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावे.
C C N न्यूजसाठी रोहित मोळवणे, Chikhli, buldana.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.